नागाव तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर येथे काल 18 फेब्रुवारी रोजी रात्री काँग्रेस आणि भाजप या दोन राजकीय गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली असून या निवडणुकीमध्ये विरोधात का मतं टाकली आणि सुमारे 60 ते 70च्या फरकाने पराभव झाल्याने गेल्या अनेक दिवसांपासून दुस्मत असलेल्या संतापातून ही धुमश्चक्री उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंचायत समितीसाठी काँग्रेसने नरके गटातील उमेदवारी दिली होती. त्याचबरोबर भाजपाने दिंडनेर्ली येथील पाटील नावाची उमेदवारी देण्यात आली होती. मात्र काँग्रेसमध्ये प्रचारासाठी फिरणाऱ्या नागाव मगदूम गट काँग्रेससोबत फिरला आणि मतं मात्र भाजपाला देऊन बीजेपीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केला, असा आरोप आता काँग्रेसच्या गटाने केला आहे. या रागापोटीच नागावमध्ये निवडणूक निकालानंतर धुसफूस सुरू होती. मात्र काल रात्री नागावच्या मुख्य चौकामध्ये ज्याचा शोध सुरू होता तो व्यक्ती आला असल्याची माहिती काँग्रेसच्या गटाला मिळाली आणि ते थेट नागावच्या चौकामध्ये एकत्र आले. यावेळी उडालेल्या धुमश्चक्रीतून दगडफेक झाली असून यामध्ये अनेक गाड्यांचं नुकसान झालंय, तर काही जण जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाची माहिती इस्पुर्ली पोलिसांना मिळताच पोलिसांनी तातडीने फौजफाटा लावत नागाव येथील परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केलेत. या प्रकरणामध्ये पोलिसांनी संशयितांची रात्रभर धरपकड केली असून पहाटे 4 वाजता काही संशयितांना अटक करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र अद्याप काही संशयित हे फरार असून त्यांचा शोध सुरू असल्याचं देखील माहिती समोर आली आहे. मात्र निवडणुकीच्या निमित्ताने उडालेली ही धुमश्चक्री आता संपूर्ण पंचक्रोशीमध्ये चर्चेचा मुद्दा ठरली आहे.
तक्रारी असतील ते आम्हाला घ्यावं लागतील. तर तुम्ही सांगता नाही तुमचं कोणाचं बरोबर आहे ना, जे योग्य मी माझ्या बोलवतो पोलिसांना, तुम्ही पण चला ज्याप्रमाणे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.